नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. तरी मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. गणेशा त्यांच्याकडे विस्मयानं बघत असताना विठ्ठलपंत म्हणाले, चव्हाट्यावर त्या विषयाची चर्चा नको. ती चर्चा आपण सिद्धेश्वर मंदिरात शांतपणानं करू. मग थोडंसं थांबून विठ्ठलपंत पुढे म्हणाले, आता उभ्या उभ्या मी एवढेच सांगतो की आपली नैसर्गिक पंचमहाभूतं चातुर्वर्ण मुळीच मानत नाहीत. पृथ्वी साऱ्याच माणसांना समान लेखते. सारीच तिची लेकरं. प्रत्येकाला पोटाशी घेते. त्या पृथ्वीवरच्या अंगावरचं पाणी साऱ्याच प्राणीमात्राची तहान भागवतं. साऱ्यांनाच शुद्ध करतं. सूर्यदेव साऱ्यांना सारखा प्रकाश देतो. चंद्रमाला माझा प्रकाश शिवणार नाही असं म्हणतो का तो? त्या वायूमुळे सारे लोक श्वास घेऊ शकतात. तो वायू कुणाची दमछाक करीत नाही. त्या आकाशाखाली सारेच प्राणीमात्र सुखावतात. त्या आकाशातूनच अखिल प्राणीमात्राला देवाचं पाणी प्राप्त होतं. गणेशा ते सारं ऐकून चकित झाला. म्हणाला, हा विचारच मनात कधी आला नव्हता. उगाच आजवर आम्ही शिवाशिव करीत बसलो. विठ्ठलपंत एकदम उद्गारले, साऱ्यांच्या मनात ही शिवाशिव शिरलेली आहे. ती आज ना उद्या निघायला हवी. निघेलही. मग इंद्रायणीच्या जलाशयावर दृष्टी स्थिर करून ते पुढे म्हणाले, एकीमध्ये नेहमी शक्ती सामावलेली असते. कुठल्यातरी देवाच्या भक्तीच्या निमित्ताने एखाद्या क्षेत्री सारा समाज एकत्र आला म्हणजे त्यांच्यातील भेदाभेद मावळून जातील. मग हा ब्राह्मण, हा शूद्र हे अमंगल भेदाभेद आपोआप दूर होतील. मी आजवर ज्या यात्रा केल्या त्या त्या स्थळी मला हे दृश्य दिसलं आहे. त्या त्या ठिकाणी मी असा एकसंध समाज बघितलेला आहे. देवाच्या भक्तीत अशी एकसंध शक्ती अंतर्भूत झालेली दिसते. हे देवाचं कार्य आहे. मग एकदम थांबून विठ्ठलपंत हसून म्हणाले, सकाळपासून आपली नुसती तोंडपाटीलकी चालली आहे. आता थोडा त्या देवाचा कामधंदा करूया. असं म्हणून त्यांनी स्नानविधी उरकला. सूर्यदेवाला अर्घ्य प्रदान केलं. हे सारं झाल्यावर गणेशा म्हणाला, आपण मला चातुर्वर्णाबद्दल सांगणार आहात, नाहीतर ते राहून जाईल. विठ्ठलपंत बोलले, आता काही दिवस मी इथे राहणार आहे. खूप बोलता येईल आपल्याला.
सिद्धेश्वराच्या मंदिरात विठ्ठलपंतांचा निवास सुरू झाला. वैराग्यशील विठ्ठलपंतांना खरंतर गर्दीचं वावडं होतं. एकांतात त्या आदिशक्तीशी एकरूप होण्याची त्यांची देवलसी वृत्ती होती. परंतु आळंदीला आल्यापासून त्यांचं दर्शन घेण्यासाठी गावकऱ्यांनी सिद्धेश्वर मंदिरात एकच गर्दी केली. साखरेची वार्ता मुंग्यांना कुणी सांगावी लागत नाही. दर्शनासाठी येणाऱ्या लोकांनी त्यांना शरीरस्वास्थ्याविषयी किंवा व्यावहारिक प्रश्न विचारावेत. विठ्ठलपंतांनी प्रत्येकाला सांगावं की, मी कुणी साधुपुरुष नाही किंवा ज्योतिषी नाही. साधा यात्रिक आहे. यात्रा संचार करताना इथेही या क्षेत्री आलो आहे. देवाला शरण जा, सारं काही ठीक होईल. शेवटी कर्ता करविता देवच आहे. या दर्शनेच्छूंच्या गर्दीत गणेशाही एका बाजूला बसलेला असे. एके दिवशी त्याला उद्देशून विठ्ठलपंत म्हणाले, मी इथे आलो कशासाठी आणि काय चाललं आहे? गणेशा हसला आणि म्हणाला, शेवटी कर्ता करविता देवच आहे ना? त्यांच्या मनात असेल ते घडेल. हे ऐकून विठ्ठलपंतही हसायला लागले. त्यांचं हसणं ओसरल्यावर गणेशा गंभीरपणानं म्हणाला, या तुमच्या गडबडीत माझा चातुर्वर्ण्याचा प्रश्न विसरला असाल, पण मी विसरलो नाही. मीही तो प्रश्न विसरलो नाही. माझी पाचव्या वर्षी मुंज झाल्यानंतर मी अध्ययनासाठी मातृगृही पैठणला गेलो. तिथे वेदशास्त्राचं अध्ययन केलं. तेव्हापासून तो प्रश्न माझ्या मनात घोळतो आहे. त्यावर रामायण, महाभारत या पुराण ग्रंथांचा मी अभ्यास केला. गीतापठण केलं. त्यावेळी चातुर्वर्ण्यमया सृष्टमय गुणकर्मविभाग हा गीतेतील श्लोक वाचनात आला. मध्येच गणेशानं म्हटलं, म्हणजे श्रीकृष्णच या चातुर्वर्ण्याचा प्रणेता आहे ना? विठ्ठलपंत ठामपणाने म्हणाले, मुळीच नाही. श्रीकृष्ण केवळ त्याचा पुनरुच्चारकर्ता आहे. हे नवीनच ऐकतो? नवीन नाहीये, फार जुनं आहे. सविस्तर सांगतो. असं म्हणून काही क्षण त्यांनी आपले नेत्र मिटून घेतले. चिंतन केलं आणि मग एकदम आपले नेत्र विस्फारून ते बोलायला लागले, महाभारत वाचत असताना अवचित माझ्यासमोर चातुर्वर्ण्य उभं ठाकलं. एक नवा प्रकाश बुद्धिमत्तेवर पडला. तेव्हापासून त्या प्रश्नाबद्दल माझं मन स्वस्थ बनलं आणि समाजमत त्या प्रश्नाबद्दल स्वस्थ बनावं असं वाटू लागलं. सारं सांगतो. असं म्हणून त्यांनी महाभारतातील चातुर्वर्ण्याविषयीचा तो संदर्भ कथन केला. गुणकर्माला अनुसरून मी चातुर्वर्ण निर्माण केले आहेत, असं श्रीकृष्णानं भगवद्गीतेत सांगून ठेवलं आहे. श्रीकृष्णाच्या या कथनात फक्त वर्णाचा उल्लेख आहे, जातीचा दुरूनदेखील उल्लेख नाही. परंतु महाभारताच्या अनुशासन पर्वात उमा-महेश यांच्या संवादरूपानं चातुर्वर्ण्याचं सुस्पष्ट विवेचन केलेलं आढळतं. महेशाला शंका विचारताना उमा म्हणते, हे भगवान! पूर्वी ब्रह्मदेवानं चातुर्वर्ण उत्पन्न केले. तथापि क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या तिन्ही वर्णांना ब्राह्मण्य कसं प्राप्त होईल, हे सर्व मला सांगा. उमेच्या या प्रश्नावरून कोणत्याही वर्णाला वर्णपरिवर्तन करता येत होतं. द्विरुक्ती याचा अर्थ शूद्राला ब्राह्मण होता येत होतं ही गोष्ट उघड होती. हे वर्णपरिवर्तन कसं काय शक्य होतं? या प्रक्रियेचं उत्तर देताना महेश म्हणाले. स्वतः ब्रह्मदेवानंच सांगितलं आहे की शुद्ध कर्मानी शुद्ध मनाचा जितेंद्रिय शूद्रही ब्राह्मणाप्रमाणेच सेवा करण्यास योग्य आहे. गोड स्वभाव आणि शुद्ध कर्म हे गुण जर शूद्रामध्ये असतील तर तो शूद्र ब्राह्मणापेक्षाही श्रेष्ठ समजावा असं माझं मत आहे. जन्म, संस्कार, विद्या, संतती हीच काही ब्राह्मणत्वाची कारणं नसून सद्वर्तन हेच ब्राह्मणत्वाचं मुख्य कारण होय. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.